नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत आपले खूप खूप स्वागत करते. सणासुदीचे दिवस चालू झाले आहेत, म्हणून आज आपण स्पेशल गणपतीसाठी पुरणाची पोळी बनवणार आहोत. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम ना आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी आपण हे माप घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे, हे मैदा आहे. आता ही दोन्ही पीठं आपण एकत्र करून घेऊया व्यवस्थित. यामध्ये आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि रंग चांगला यावा म्हणून थोडीशी हळद. हे आता व्यवस्थित एकत्र करूया. पीठ आपलं सर्व साहित्य एकत्र झालेलं आहे. आता आपण त्यात थोडं थोडं करून पाणी मिक्स करूया आणि व्यवस्थित लुसलुशीत असं मळून घेऊया त्याला. अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून झालं आहे. तुम्ही बघू शकता छान मऊसूत झालं आहे आपलं पीठ. आता आपल्याला हे पीठ आहे ना प्लॅटफॉर्मवर घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे ते कसं एकदम व्यवस्थित चकाकी येईल त्या पिठाला सुद्धा आणि व्यवस्थित दिसेल ते. आपण ह्याला थोडं थोडं तेल लावूया आणि मैदा असल्यामुळे हे पीठ तुम्हाला असं दिसतंय, पण जितका वेळ हे पीठ तुम्ही मळाल आणि जितका वेळ हे मळून झाल्यानंतर ठेवून द्याल, एक ते दीड तास तरी हे पीठ असंच राहिलं पाहिजे. त्या नंतर ती पुरणपोळी तुम्ही बघाल ना छान टम्म फुगणार आणि छान मऊ लुसलुशीत अशी होणार. तर आता आपण अशा पद्धतीने पूर्ण पीठ मळून घेऊया एकदम. तुम्ही आता पाहू शकता अशा पद्धतीने आपलं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे आणि छान मऊ पण झालं आहे. बघ बघू शकता तुम्ही हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ आहे ना असंच्या असंच गोळा करून या भांड्यात ठेवायचं, तेल टाकायचं आणि हे तेलामध्ये असं व्यवस्थित गोल फिरवून त्याच्यावर एक ओला फडका घ्यायचा, सुती कापड, आणि तो कापड अशा प्रकारे ठेवून एक तास व्यवस्थित असं झाकून ठेवूया. अशा पद्धतीने आपल्याला एक तास व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. आता आपण काय करूया, पुढची तयारी करूया. पुरणपोळीसाठी डाळ उकळत ठेवूया. मी पाव किलो डाळ घेतली आहे. छान रात्री सात ते आठ तास मी भिजत घातली होती.
आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. जर तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर त्याच्यामध्ये पाणी तुम्ही जास्त टाका, नाहीतर पाणी आपल्याला एवढं एवढंसंच टाकायचं आहे. तर त्या हिशोबाने मी पाणी टाकलं आहे, म्हणजे मिनिमम अर्धा इंच वर पाणी टाकायचं आहे. एक चमचा आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊया, जेणेकरून ना ही डाळ छान मिळून येते, एकदम छान शिजून येते. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकणार आहोत, त्यामुळे सारणाला एक छान रंग येतो. आणि पाव चमचा मीठ टाकून घेऊया, त्यामुळे डाळ लवकर शिजेल. ओके, आता आपण हे व्यवस्थित एकदा मिळवून घेऊया. मग आता आपण कुकर लावून घेऊया. मोठ्या गॅसवरती आपल्याला एक शिटी करायची आणि नंतर मीडियम गॅसवर दोन शिट्या करायच्या. जर तुम्ही डाळ कच्चीच घेतली असेल तर मग तुम्ही त्याला सात आठ शिट्या करा. आता आपल्याला ना चार शिट्या झाल्या आहेत. एक मोठ्या गॅस म्हणजे मोठा गॅस करूनच मी एक शिटी केली होती. आता आपण कुकर उघडून बघूया आपली डाळ शिजली आहे की नाही. बघू शकता आपली डाळ किती छान व्यवस्थित शिजली गेली आहे. भिजत घातल्यामुळे ती छान शिजली गेली. आता आपण ही उतरवूया आणि दुसऱ्या कढईमध्ये घेऊया. पण दुसऱ्या कढईमध्ये घ्यायच्या अगोदर ना ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता थोडं पाणी आहे, ते पहिलं पाणी आपण गाळून घेऊया आणि मग दुसऱ्या कढईमध्ये घेऊया. आता मी कढई घेतली आहे दुसरी, त्याच्यात आपण ना थोडंसं ना तूप घालूया, जेणेकरून खाली लागणार नाही ती डाळ. व्यवस्थित असं सगळीकडे लावून घेऊया हे तूप. आता आपण ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये आपण ही डाळ नितळून टाकूया. नितळूनच घेतलेली आहे, ती आपण आता टाकून घेऊया सर्व. म्हणजे मी ही जी डाळ घेतली ही एक वाटीभर घेतली होती, तेवढंच मी गूळ पण घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया आणि आता आपण हा गूळ बरोबर डाळीबरोबर एक जीव छान करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता किती छान सुकलं आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेत मी त्याला व्यवस्थित घोटून घोटून व्यवस्थित एकजीव करून असं सुकवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुकलं आहे व्यवस्थित. आता आपलं हे सारण तयार झालं आहे. हे जसं आता आपला चमचा उभा राहिला आहे म्हणजे आपलं सारण आता तयार झालं. पुढे वेलची पूड टाकून घेऊया आणि त्याच्यातच आपण थोडंसं जायफळ किसून घेऊया. जायफळने एक चांगली चव येते.
आपण जायफळ आणि वेलची पूड व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकून घेतले. हे आता व्यवस्थित आपण एकत्र करूया. अशा पद्धतीने आपलं हे सारण तर तयार झालं आहे. आता आपण ह्याला थोडं थंड झालं की चाळून घेऊया. आता आपण ना हे चाळणीमध्ये पीठ घेऊन थोडं थोडं घेऊन चाळून घेऊया. मस्त झालं आहे आपलं पीठ पण. अशा पद्धतीने चाळून घेतलं की कुठेही गठ्ठे असेल किंवा डाळ आपली कुठे कच्ची राहिली असेल तर ती पण निघून जाते. अशा पद्धतीने आपलं हे सर सारण चाळून झालेलं आहे. तुमच्याकडे स्मॅशर होतं, जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपलं सारण पूर्ण चाळून झालं आहे. आता हे जे खाली लागलं आहे हे आपण चमच्याच्या साहाय्याने सगळं काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान रवाळ आपलं सारण झालेलं आहे. अशा पद्धतीने झाल्याने काय होतं, पुरणपोळी पण फुटत नाही आणि छान फुगते सुद्धा. सुद्धा व्यवस्थित बनतोय बघा. आपण जेव्हा पुरणपोळीला एक गोळा जर बनवला अशा पद्धतीचा गोळा सुद्धा तयार होतोय. चला आता आपण आता पुढची प्रोसेस करूया. आता ना एक तास होऊन गेलाय, तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान लुसलुशीत झालं आहे. आता परत ओट्यावर मळून घेऊया. असं मळल्यामुळे काय होतं, पुरणपोळी छान फुलते. आता आपण ह्याचे जेवढ्या पुरणपोळ्या बनवायच्या तेवढ्या आपण आता त्याचे गोळे करून घेऊया. जे आपण पीठ पहिलं बनवलं तर सारण, त्याचे पण मी गोळे ऑलरेडी करून ठेवलेले आहेत. अशा पद्धतीचे गोळे आहेत. आता आपण ह्याचनुसार पिठाचे पण गोळे करून घेऊया. चला ते पिठाचा गोळा आता आपण एवढा घेतला आहे. तो सुरुवातीला आपण थोडंसं त्याला तांदळाचं किंवा मैद्याचं पीठ लावू शकतो. आता त्याला व्यवस्थित आपण थोडंसं लाटून घेऊया अशा पद्धतीने. तर ह्याच्यामध्ये आपण जो हा सारण बनवला आहे तो छान व्यवस्थित असा दाबून त्याचा गोळा तयार करून घेऊया.
वरती जे एक्स्ट्राचं पीठ आहे त्या अशा पद्धतीने काढून त्याला व्यवस्थित सील करून घेऊया. थोडं हातावरच प्रेस करायचं. आता आपण त्याला थोडंसं असं पीठ लावायचं आणि थोडंसं जसं भाकरीला कसं आपण प्रेस करतो तसं प्रेस करायचं, कारण ते आतलं सारण मग सगळीकडे पसरतं. आता आपण त्याला अलगद हाताने लाटून घेऊया. मध्यम गॅसच्या आचेवर ठेवलं आहे मी. आपण त्याच्यावर पुरणपोळी टाकून घेऊया आणि मध्य मीडियम गॅसवरच आपल्याला पुरणपोळी आपली शेकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली टम्म फुगलेली लुसलुशीत आणि गुबगुबीत पुरणपोळी तयार झाली आहे. येत्या गणपतीत तुम्हीसुद्धा गणपती बाप्पासाठी नैवेद्याला एकदा अशी पुरणपोळी नक्की करून बघा आणि तुम्हाला मी बनवलेली पुरणपोळी कशी वाटली ही कमेंट करून मात्र नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपींसाठी जर्नी विथ जान्हवी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.